कोणी काही करत नाही.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी आज चिपळूण तालुक्यातील मालघर येथील एका आश्रमाला, दिव्यांग आणि आश्रमाला भेट दिलेली आहे. काही निराधार व्यक्ती असतात, म्हातारपणी त्यांना मुलं सोडून देतात किंवा ज्यांचं कोणीच नाही पाठी, अशी मुलं ह्या किंवा अशा व्यक्ती, स्त्री पुरुष या आश्रमामध्ये आहेत. आम्ही कुंभारखाणी गावाच्या वतीने, कुंभारखाणी गावातील सर्व ग्रामस्थ आम्ही इथे आलो होतो. आम्ही त्या आश्रमाला भेट दिली. तिथलं वातावरण बघून खरोखर भरून आलं की तिथे आल्यावर थोडंसं समाधान पण भेटलं. तिथली मुलं, तिथले व्यक्ती आणि ज्या चालिका आहेत त्या आम्हाला भेटलेल्या नाहीत, पण तिथला स्टाफ भेटला. खरोखर त्यांची जी वागणूक आहे त्यांना देण्याची खूप चांगली आहे. बासरी वाजवणारे एक दादा होते, खरोखर खूप चांगली चांगली त्यांनी गाणी वाजवली. खरोखर खूप टॅलेंट असं लपलेलं आहे त्यांच्यामध्ये.